Audio Jungle.
रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक तालुक्याचा मान्सून पूर्व आढावा घ्यावा असा पालकमंत्री या नात्यानं निर्णय घेतल्यामुळं आज चिपळूण आणि गुहागर या दोन मतदारसंघाच्या बैठकीसाठी पालकमंत्री या नात्यानं मी स्वतः उपस्थित होतो. या बैठकीला गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव देखील उपस्थित होते. शेखर निकम सर दौऱ्यावर असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्याशी मी चर्चा करून ही बैठक घेतलेली होती. सगळ्यात एक महत्वाची समाधानाची गोष्ट अशी आहे की प्रांताधिकारी असतील, आमचे तहसीलदार असतील, आमचे पोलीस अधिकारी असतील, आमच्या वन खात्याचे अधिकारी असतील, त्यांनी अतिशय चांगला एक आराखडा त्या मान्सून पूर्व बैठकीमध्ये सादर केला. आणि चिपळूणमध्ये जी पूरपरिस्थिती येते, गुहागरमध्ये जी पूरपरिस्थिती येते, ती कशा पद्धतीनं आम्ही रोखू शकतो असा एक व्यवस्थित नियोजनबद्ध प्लान हा प्रांताधिकाऱ्यांनी चिपळूण गुहागरसाठी केलेला आहे. त्याच्यामध्ये अठरा अधिकाऱ्यांवर वेगवेगळ्या टीम करून ऑब्झर्वेशन केलं जाणार आहे. त्या टीमचे काही अधिकारी प्रमुख केलेले आहेत. लोकांना त्यांचा एक्सेस दिलेला आहे. कुठं अडचणी निर्माण झाल्या, त्या गावांमध्ये अडचणी निर्माण झाल्या तर नक्की काय करायचं याचं मार्गदर्शन देखील अधिकारी करतायत. काल आपल्या सगळ्यांना माहिती असेल की चिपळूण आणि गुहागरमध्ये दखल घेण्याएवढा पाऊस पडला. गुहागरच्या सर्कलमध्ये दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आणि पुढचा पावसाळा कसा असणार आहे त्याच्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं उपाययोजना करण्याचे निर्देश मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. या बैठकीनंतर मी लोटे परशुरामची देखील आढावा बैठक लावलेली आहे, तिथे देखील मी जाणार आहे. मान्सून पूर्व बैठका फक्त जिल्ह्याच्या स्तरावर पूर्वी व्हायच्या, मी तालुक्याच्या स्तरावर घेण्याचा निर्णय एवढ्यासाठीच घेतला की सगळ्या स्थानिक अधिकाऱ्यांकडे देखील काही इनपुट मिळतात, त्याच्यातनं काही अजून करण्याचे निर्णय देखील आम्हाला घ्यावे लागतात आणि ते निर्णय या पालकमंत्री या नात्यानं घेतलेले आहेत. नॅशनल हायवेचा देखील मातीच्या ढिगाऱ्याचा प्रश्न होता, तो देखील आपण मार्गी लावलाय. आल्यानंतरच वर्षभर सांगून सुद्धा रेस्ट हाऊस सार्वजनिक बांधकाम विभागानं न केल्यामुळं माझ्या नियोजन मंडळातनं पंच्याहत्तर लाख रुपये देऊन जे चिपळूणचं अतिशय हायवेवरचं रेस्ट हाऊस आहे ते देखील सुधारण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. चिपळूण शहरामध्ये अनेक नालेसफाईचे नालेसफाईची झालेली आहे, त्याच्यामध्ये अजून त्रुटी राहिल्या त्या देखील करायचा आपण निर्णय घेतलाय. आणि सगळ्यात महत्वाचं जी धरणं आहे त्याची मान्सून पूर्व तपासणी देखील आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या धरणाला कुठं धोका उद्भवू शकतो किंवा पाण्यामुळं दुर्दैवी घटना घडू शकते त्यांचं स्थलांतर कसं करायचं यावर देखील आपला चार्ट तयार झालेला आहे.
आणि शासनानं अतिशय महत्त्वाचा निर्णय आपल्याला माहित असेल की ज्यावेळी वादळ आणि पाऊस आला त्यावेळी घेतलेला होता आणि त्याचा पाठपुरावा करून या पूर्ण किनारपट्टीला दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च करून शेल्टर हाऊस करण्याचा जो निर्णय घेतलाय त्याला देखील आपण मंजुरी दिलेली आहे. त्याची नावं देखील माझ्याकडे आहेत. एकवीस ती शेल्टर हाऊसेस आहेत ज्याचा उपयोग आपल्याला पावसामध्ये चांगल्या पद्धतीनं स्थलांतरासाठी होऊ शकतो आणि पावसानंतर त्याचा सभागृह म्हणून उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीनं दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आपण या किनारपट्टीवर खर्च करतोय आणि त्याच्यावर शेल्टर हाऊस आपण निर्माण करतोय. त्याचा देखील मी आढावा घेतला. वाशिष्ठी नदीचा या वर्षीचा जो गाळ आहे तो एक लाख एक्क्याऐंशी हजार क्युबिक मीटर काढलेला आहे. अजून देखील थोडाफार काही काढला जाईल. त्यातला दहा ते पंधरा हजार क्युबिक मीटर हा प्रायव्हेट लोकांनी स्वतःहून आपल्या शेतामध्ये घेऊन गेलेला गाळ आहे. आणि मागच्या वर्षीची जर आकडेवारी आपण बघितली तर जो पाऊस आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन हजार चारशे सदुसष्ट तीन हजार चारशे चौसष्ट पॉईंट बारा मिलीमीटर पडला पाहिजे, तो मागची जर आपण आकडेवारी बघितली सात आठ वर्षाची, तो कधीतरी पाच हजार पडलाय, कधीतरी साडेचार हजार पडलाय आणि मागच्या वर्षी देखील चार हजार सातशे मिलीमीटर माझ्या माहितीप्रमाणे पाऊस पडलेला आहे. तर या पावसाला तोंड देत असताना प्रशासन सतर्क असावं याच भूमिकेतनं आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मी निवारा केंद्र जी सांगितली, शेल्टर हाऊस, ती दापोलीमध्ये अडखळ, आसद, बुरोंडी, ताडसाकोच आणि उंबरशेत या ठिकाणी होत आहे. शेलटी, धामणंद, साखरोली, केळद आणि खोपी हे आपल्या परिसरामध्ये होत आहे. राजापूरला साखरी नाटे, रानतळे, पाचल, जैतापूरमध्ये होत आहे. रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे, फणसोप, मेरवी, खेडशी, गोळप आणि वेलिये या गावांमध्ये होत आहे आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये कुरधुंडा या गावामध्ये होत आहे. अशा एकवीस शेल्टर हाऊससाठी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची मंजुरी ही महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे. त्याच्यातनं एक फार मोठं निसर्ग नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर लोकांना जे शिफ्ट करावं लागतं त्याच्यासाठी फार मोठी सुविधा ही आपल्याला प्राप्त होणार आहे. दरडग्रस्त गावं किती आहे त्याचा देखील आम्ही आज आढावा घेतला. तिथल्या लोकांना पुनर्वसनासाठी भविष्यामध्ये काय करता येईल हे देखील सूचना मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की तास बेतास चाललेली ही बैठक अतिशय या दोन्ही विधानसभा मतदारसंघाच्या मान्सून पूर्व म्हणून जी घेतलेली बैठक आहे ती मान्सून आल्यानंतर ती उपयोगी ठरेल नागरिकांसाठी अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि या बैठकीला सगळे आमचे अधिकारी उपस्थित होते, त्यांना योग्य त्या सूचना मी दिलेल्या आहेत.
सॉरी, सुरू झाली नाही हे मी ऐका ना, प्रश्न विचारले मला उत्तर द्या.
काहीच झालं नाही.
कामं झाली नाहीत याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. पर्सेंटेज वाईज कमी जास्त झाली असते. याच्यामध्ये पहिला मुद्दा हा मातीच्या ढिगाऱ्याचा होता. मातीच्या ढिगाऱ्यासाठी बाजूला कॉन्क्रीटचं वॉल बांधण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पागामध्ये जे पाणी साचलेलं असायचं त्याचा भराव टाकून लेवलिंगचं काम देखील मुस्लिम आहेत का गेले, हे देखील सुरुवात झालेली आहे. दोन मेजर जी कामं होती मातीच्या संदर्भातली ती सुरू झालेली आहे. तिसरा विषय असा होता की आपल्या नॅशनल हायवेच्या कामामुळं आपली ड्रेनेज सिस्टीम बिघडू नये ही दक्षता घ्यायला देखील नॅशनल हायवेने सुरुवात केली आहे. त्याच्यामुळं पर्सेंटेज वाईज कमी सुरू झाली असती. तुमच्या सांगण्याप्रमाणे मी त्यांना जाताना सूचना देईन, परंतु ही कामं सुरू झालेली आहेत. अजून एक महत्त्वाची बाब जी आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे रेड आणि ब्ल्यू लाईन. रेड आणि ब्ल्यू लाईनमध्ये चिपळूणकरांचं असं म्हणणं आहे, ज्याच्याशी मी सहमत आहे, की गाळाचं काम मोठ्या पद्धतीनं झाल्यामुळं, गाळ नसल्यामुळं पाणी शहरामध्ये येणारी जी लाईन आहे ही खाली गेलेली आहे. त्याच्यामुळं त्याचा सर्वे परत व्हावा अशा पद्धतीचं विनंतीचं पत्र मी गिरीशभाऊ महाजनांना दिलेलं आहे. माझं मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा झाली, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली, गिरीशभाऊ महाजनांशी देखील चर्चा झालेली आहे. चिपळूणच्या बाबतीमध्ये आता पावसाळा असल्यामुळे तो सर्वे होईल की नाही मला माहीत नाही, परंतु तो सकारात्मक दृष्ट्या आपण पुढे जातो. नॅशनल हायवेला अंडरपास असा झालेला आहे चिपळूणकरांचा, ऑलरेडी अंडरपास मंजूर आहे. तो अंडरपास आता प्रत्येक ठिकाणी असू शकत नाही. मी आता ज्यांची मागणी होती त्यांना देखील सांगितलंय आणि प्रांतांना देखील सांगितलंय की सविस्तर बैठक त्याच्यामध्ये आपण घ्यावी आणि ते लोकांना पटवून द्यावे की अंडरपास आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे नॅशनल हायवेमुळे पावसात चिपळूणकरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची दक्षता घ्यावी अशा स्पष्ट सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
साहेब, मगाशी सांगितलं तुम्ही तो दावा पडत नाही किंवा की कामं झाली. म-
मला सांगितलं होतं त्याच्यातलं एकही काम सुरू झालेलं नाही, हे सत्य आहे का?
त्याच्यातलं आपण एक जलसंपदाच्या वतीने आपण चालू केलं पाण्यावरचं जे आहे.
मी तेच सांगितलं, तुम्ही यायच्या अगोदर मी तेच सांगितलं की काम सुरू केलं. चला पुढं.
तर मान्सूनपूर्व आढावा बैठक झालेली आहे. आपण बघितलं तर अं, वेळेच्या आधी यावेळेला पाऊस सुरू झाला आणि मुसळधार झाला. लोकांच्या पेरण्या थांबल्या.
आंबा आताचा जो आंबा आहे, ज्या म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आता नंतरचा जो शेवट शेवटचा आंबा असतो हा पेटीमध्ये जातो, हा कॅनिंगमध्ये जातो आणि ती प्रोसिजर कोकणामध्ये, बरोबर ना, कोकणामध्ये सुरू झालेली आहे.
मला आंब्याच्या बाबतीतली चिंता थोडीफार आहेच, परंतु तुम्ही जो मुद्दा मांडला की पाऊस ज्या पद्धतीनं सुरू झालाय हा अवकाळी पाऊस आहे की रेग्युलर पाऊस आहे, हे आधी पहिलं आपण आता समजून घेणं आवश्यक आहे. कारण आता जो पाऊस पडला, जसं मी सांगितलं की गुहागरला इन अँड ॲव्हरेज एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला, एका ठिकाणी दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला. त्याच्यामुळे सगळ्या आपल्या मळ्यांमध्ये, शेतीच्या जागेमध्ये पाणी आहे, आपण पेरणी करू शकत नाही. त्याच्यामुळे उघडीक जर आपल्याला मिळाली तर चांगल्या पद्धतीची पेरणी देखील होऊ शकते. मगाशी जे जाधव साहेबांनी सांगितलं काही ठिकाणी पेरणी देखील झाली, दाढ देखील उगवलेली. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या बैठकीमधनं समजणाऱ्या नाहीत. प्रॅक्टिकली देखील कृषी अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिल्या आहेत की नक्की काय पावसामुळं चांगले परिणाम झालेत आणि वाईट परिणाम झालेत याचा आठ दिवसाचा अहवाल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सादर करावा अशा सूचना मी दिल्या.
साहेब, अनेक वर्षापूर्वी गोवळकोटला
जिल्ह्यामध्ये अ, बियाणांची किती मागणी आहे आणि अ, काय आपल्याला सांगितलं?
सोशल मीडियावर किंवा काही ठिकाणी गैरसमज असा पसरवला जातोय की खत नाही. बफर स्टॉक जो आमच्याकडे आहे तो दोन हजार वीस क्विंटलच्या अगेन्स्ट सातशे सदुसष्ट क्विंटल आपल्याकडे आहे. ती बफरची परमिशन येते आणि तोपर्यंत शक्यतो खत येण्याची प्रोसिजर ही पंचवीस मे नंतर सुरू होते. तो रेक येईल आणि कुठेही कोणालाही खत कमी पडणार नाही याची जबाबदारी आमची. नवीन योजना आपण एक जी आणलेली आहे की मोफत बियाणं, त्या मोफत मोफत बियाण्याच्या बाबतीमध्ये ब्याण्णव क्विंटल कोटा हा चिपळूणला आलेला आहे. प्रायोरिटीने जे जे शेतकरी येतील त्यांना मोफत तांदळाचं बी मिळेल. त्याच्यानंतर नाचणीचं चारशे पन्नास किलोचं आलेलं आहे नाचणीचं, ते देखील मिळेल. बरोबर ना? आकडे सुद्धा त्यांना माहिती
साहेब गोवळकोटला काही वर्ष काही वर्षात म्हणजे
करतील की पूर्वीचा सर्वे मला मान्य होता, त्याच्यामुळं
नाही, पण तो सर्वे झाला एवढं नक्की.
आणि सर्वे जी बेटा आहे ती मेरीटाईम बोर्डाच्या अखत्यारीतली आहे. त्याच्या परमिशनसाठी मी मंत्री महोदयांशी, निलेश नितेशजी राणेंशी बोललेलो आहे, त्यांच्या कमिशनरशी देखील बोललेलो आहे. त्यांनी आपल्याला जर परमिशन दिल्या तर ते कटरद्वारे, कटर ड्रेजरद्वारे आपल्याला ती बेटं फोडावी लागतील. दोन हजार बाराला आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदाला मी ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी कटर ड्रेजर मेरीटाईम बोर्डाने घेतलेले आहे. त्यातला कटर ड्रेजर जर वाहतूक करून आपण तिथं आणला तर ते चांगल्या पद्धतीचं ड्रेजिंग होऊ शकतं. त्यासाठी आपला प्रयत्न राहणार.
हा, मागच्या बैठकीत साहेब बूम, जे सी बी आणि कटर आम्ही आता यायचं आहे किंवा काय?
साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, शंभर टक्के पक्का आहे.
सर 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 दुसरा एक संवेदनशील विषय आहे.
आज विनोद चौधरी आढाव्याला.
पॉवर हाऊसला आपण जे परवाच्या तीन मेच्या मीटिंगमध्ये कलेक्टर साहेबांना फोन करून स्पीड ब्रेकरचा विषय जो झाला तो अजून अद्याप झालेला नाही आहे.
त्याच्यासाठी त्रिस्तरीय सदस्य समिती बसणार आहे, परंतु त्याला तत्वतः मान्यता दिली गेली.
बस स्थानकाचा विषय साहेब, चिपळूण.
माझी एक विनंती आपल्याला आहे की प्रत्येक कामाचा जरा आपण सगळ्यांनी, म्हणजे कोणी वैयक्तिक घेऊ नका रे, थोडा अभ्यास करण्याची गरज आहे.
हां.
चिपळूणचं देखील बस स्थानकाचं टेंडर झालं, चिपळूणचं काम देखील पस्तीस टक्के झालेलं आहे. त्याच्यानंतर हलगर्जीपणा ठेकेदाराकडनं झाला म्हणून रिस्क अँड कॉस्ट देखील झालेला आहे आणि परत त्याचं टेंडर आता होतंय. पावसानंतर ते काम सुरू होईल आणि त्याचं उद्घाटन तुमच्या उपस्थितीमध्ये मीच करणार असल्यामुळं सध्या मराठी भाषेतले शब्द आणि वाक्य हे कशा पद्धतीने विचारलेलं आहे ते मला थोडं थोडं अवगत व्हायला लागतं.
चिपळूणला
माझी विनंती आहे सगळ्या चॅनेलला चॅनलला हा फार संवेदनशील विषय आहे. मी काल ज्यावेळी त्यांच्या कुटुंबांना भेटलो, मी कॉन्फिडेंटली सांगितलं होतं की पुढच्या चोवीस तासामध्ये उरलेल्या दोघांना अटक होईल. आज सकाळी साडेपाच वाजता त्यांना अटक झाली. बरं, बाकीच्यांना अटक झाली नाही का? त्याच दिवशी अटक झाली. नवऱ्याला अटक झालेली आहे, बहिणीला अटक झालेली आहे आणि नवऱ्याच्या आईला अटक झाली. मी काल अजून एक जबाबदारीने तिथं वाक्य बोललो होतो की याला अजून काही गुन्हेगारांचे जर कंगोरे असतील तर ते शोधून काढले पाहिजे. त्याचा परिणाम असा झाला की ज्या व्यक्तीकडे ते दहा महिन्याचं मूल नेऊन ठेवलेलं होतं ते देखील मूल त्या कुटुंबाला मिळालं. आणि कुटुंबाला ज्यावेळी मी विचारलं की पोलीस तपासावर तुमचा विश्वास आहे का, त्यांनी स्पष्ट दोन नावं घेऊन मला सांगितलं की जे ॲडिशनल एस पी रत्नागिरीचे होते विशाल गायकवाड, ते तिथे डी सी पी म्हणून काम करतायत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. हे कुटुंबाचं मत आहे साहेब, माझं नाही. आणि त्यांच्या आईवडिलांनी देखील सांगितलं की विभूती नावाचे जे अधिकारी इन्चार्ज म्हणून काम करतायत ते देखील रत्नागिरीमध्ये होते, त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा केलेली आहे. काल फक्त तीन टीम ज्या होत्या त्या मी गेल्यानंतर मी थोडं विनंती केली की सहा टीम करा, आठ टीम करा, दहा टीम करा, मिळाले ना. त्याच्यामुळे कोणालाही सोडलं जाणार नाही. काल पण मी सांगितलं हा नीचपणाचा कळस आहे, त्याच्यामुळं ती फॅमिली शिक्षेला पोचली पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि शिक्षेला जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत पोलीस थांबणार नाहीत, ही पोलिसांची भूमिका. जाधव साहेबांनी देखील केलं की वणवा जिथं लागेल त्याची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. तो वणवा जर जाणीवपूर्वक लावला असेल तर आपत्कालीन जे कायदे आहेत त्या कायद्यानं गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री म्हणून मी दिल्या.
तो हलगर्जीपणा काय?
जोपर्यंत तुम्ही मला ही पत्रकार परिषद थांबवून तिकडे जायला देत नाही तोपर्यंत त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही. त्याची
तुम्ही कमिटी नेमली.
तुमच्याकडे अहवाल आलेला नाही का?
त्याची त्याची त्याचीच मी आढावा बैठक घ्यायला निघालेलो आहे, संवेदनशीलपणाने घ्यायला निघालेलो आहे. त्याचा रिझल्ट मी तिथे तुम्हाला देतो.
गोळ्यामध्ये पैसे
रेस्ट हाऊसला राहिला नव्हता. जी एकशे दोन नंबरची जी रूम आहे ती पी एच्या देखील नावावर नव्हती. म्हणून माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी हा आक्षेप घेतला तर मग जर चूक झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. पण एखाद्याला बदनाम करण्यासाठी आणि सिस्टीम बदनाम करण्यासाठी जर कोण काम करत असेल तर त्याची एस आय टी चौकशी मुख्यमंत्री मोदी यांनी लावलेली आहे, त्याच्यातलं सगळं निष्पन्न होईल आणि तुम्हाला जे काय पाहिजे ते पण मिळेल. मध्ये बसलेले आहेत. आमची रांग त्यांनी रांग तरी सध्या स्वीकारलेली आहे. आता पुढे त्यांच्या दोन तासात मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी राजीनामा का दिला, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांची विचारपूस करणार आहे.
विचारपूस करणार.
आणि त्यांना मी विनंती करायचा, हा जर आमच्यासोबत कामाला आला तर आहे त्याच्यापेक्षा.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.